या दिवा यावरी न करावा भेरू. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. खाल्लं की नाही तर त्या वाघाच्या तोंडाला रक्ताची चव लागेल आणि तो गावातला एकही माणूस शिल्लक ठेवणार नाही. क्रियाही वाईट आणि हेतूही वाईट. सज्जनो, काही काही वेळेला असं असते की क्रिया वाईट असते पण त्याचा हेतू चांगला असतो. अरे लहानपणी आई आपल्याला मारते, मारण्याची क्रिया कशी आहे? वाईट आहे ना, पण त्याचा हेतू चांगला आहे की मी मारल्यानंतर माझा मुलगा सुधरेल, हा तिचा हेतू आहे. लक्षात ठेवा. मला सांगा, दुसऱ्याचं घर पेटवणं चांगला की वाईट आहे? हा वाईट आहे की नाही? वाईट आहे ना. पण तुम्ही त्याला वाईट म्हणता, पण आमचे जगद्गुरु तुकोबाराय आहे, ज्याने रावणाची लंका पेटवली त्याला धन्यता देतात. जाळिली लंका धन्य धन्य म्हणे तुका. मनुष्य जन्म प्राप्त होणं अतिशय दुर्लभ आहे. किती दुर्लभ आहे? महाराज एका प्रमाणाने सांगतात, एखादा आंधळा नदीच्या काठावर टाळी वाजवत बसावा आणि टाळी वाजवता वाजवता जो कोणाच्याच हातात न सापडणारा कावळा त्या आंधळ्याच्या हातात सापडावा, त्या पद्धतीने महाराज म्हणतात की तुम्हा आम्हाला नरदेह सापडलेला आहे. शास्त्रामध्ये अनेक प्रकारचे न्याय आहेत. एक उंट खरकुटी न्याय आहे. उंटावरचीच काठी काढायची पण उंटालेच मारायची, याला कोणता न्याय म्हणतात? उंट खरकुटी. त्याच्यावरूनच काठी काढायची. आपण म्हणत नाही का, का रे काय लागा उंटावरून शेळ्या हाकतो रे, जरा खाली उतर ना, त्याला उंट खरकुटी न्याय म्हणतात. एक आहे दिहदीपिक न्याय. दिवा ठेवावा उंबरठ्यामध्ये, त्याचा प्रकाश जसा आतही पडतो आणि बाहेरही पडतो, त्याला म्हणतात देहदीपिक न्याय. एक आहे शाखाचंद्र न्याय. लहान मुलगा आजोबाला विचारतो, आजोबा मला चंद्र दिसत नाही, चंद्र आहे की नाही? अरे म्हटलं आहे ना, कुठे आहे? मग आजोबा सांगतात, हे बघ त्या चिंचेच्या शाखेजवळून पहा, म्हणजे फांद्याजवळून पहा, तुला चंद्र दिसेल. याला म्हणतात शाखाचंद्र न्याय. आणखीन एक न्याय महाराज, पिष्ट पिशे न्याय. पिष्ट पिशे न्याय म्हणजे दळलेलंच आणखी दळायचं. समजा एखादा माणूस जर गिरणीवर निघाला, चक्कीवर, आणि त्याला जर आपण विचारलं का हो कुठं चालले, तो म्हणे महाराज दयन दयाला चाललो म्हणे. काय म्हणते? दळण दळायला चाललो. आता दळण जर आहे, दयन जर आहे, तर कशाला दळतं? हा, आता दयन कुठं दळत असता काय? धान्य दळायला चाललो असं सांगलं, पण तो काय म्हणते दयन दळायला चाललो. याला म्हणतात पिष्ट पिशे न्याय, म्हणजे दळलेलंच आणखी दळायचं. असे अनेक न्याय तुम्हाला सांगता येतील. एक शेवटचा न्याय सांगतो आणि पुढे जातो. सर्वात महत्वाचा आहे गुप्त गुपित न्याय. गुप्त गुपित न्याय, गोष्ट अगोदरच गुप्त असावी आणि त्याच्यातही गुपित असावी. मुख्यमंत्री साहेब पंढरपूरला आले आणि मुख्यमंत्र्याच्या हस्ते पांडुरंगाची महापूजा झाली. आता ब्राह्मण लोकांना असं वाटलं, बुवा मुख्यमंत्री साहेब येणार, दक्षिणा फार मोठी मिळेल, म्हणून सकाळपासूनच ते मंदिरामध्ये जाऊन बसलेले होते. पण सज्जनांनो झालं असं, पूर्वीचे मुख्यमंत्री होते पण आताचे नाही. मुख्यमंत्री साहेब गेले, महापूजा केली, आपल्या कोटाच्या खिशात हात घातला आणि कोटाच्या खिशातून सव्वा रुपया काढला आणि देवाच्या समोर ठेवला. सव्वा रुपये एका पुजाऱ्याने तो पाहिला, म्हणजे देखा एवढा मोठा माणूस मुख्यमंत्री, हा नाही म्हणजे जास्त पैसे, निदान दहा हजार रुपये तरी, हा अरे नाही दहा हजार, ते नाश्ता पाण्यापुरते हजार रुपये तरी, सव्वा रुपया त्यातले म्हणजे काय चाराने चालत नाही आणि हा रुपया का आता कपायला ठेवला काय? पण तो हुशार होता, त्याने काय केलं, इकडे पाहतो मी, तो सव्वा रुपया असा हातामध्ये घेतला, अशी मूठ लावली आणि मंदिराच्या बाहेर जिथं सभा चालू होती मुख्यमंत्र्याची तिथं तो घेऊन गेला आणि त्याने बोलण्यासाठी माईक मागितला, त्याला माईक दिला आणि त्याने बोलायला सुरुवात केली. हे बघा, आता मुख्यमंत्री साहेब महापूजेसाठी आले होते आणि महापूजा झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी दक्षिणा सुद्धा भगवंताच्या समोर ठेवलेली आहे, पण त्या दक्षिणेचं मी गरीब ब्राह्मण काय करणार, म्हणून ती दक्षिणा मी मुठीमध्ये इथं घेऊन आलेलो आहे, इथं मला लिलाव करायचा आहे, बोला ही दक्षिणा कोणाला पाहिजे, बोला पटपट. लगेच लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. म्हणे इकडे रामभाऊ मुख्यमंत्र्यांनी हिरा ठेवला असेल म्हणे इकडे हिरा, आणि ब्राह्मण बुवा काय करेल म्हणे हिऱ्याचं, हा त्याला काय माहिती म्हणे कुठे मुळं लागते आणि काय माग आहे म्हणे बावीस हजारात घ्या रे, असं कोण म्हणते. बसला रामभाऊ लगेच उभा राहिला, दहा हजार कशाचे? नाही नाही अ मुठीचे, हा यालाच तर गुप्त गुपित नाही म्हणतात मग. <laughs> वीस हजार तीस हजार बोली सुरू झाली. आमचे मृदंगाचार्य नव्वद हजार, ते अशा बारीक नजरेनं पाहू राहिले, त्याला वाटतं खरंच महाराज घेतात काय. काही हरकत नाही महाराज, नसतील तर फोन पे करून देता. महाराज एक लाख. आता ब्राह्मण भावाला असं वाटलं जमलं गड्या, एक लाख भेटल्यावर बस झालं, काही जास्त अपेक्षा आपल्याला ठेवायची नाही, आता आपण बोली पूर्ण करू. एक लाख म्हटल्यानंतर ब्राह्मण भाऊ म्हणायला लागले एक लाख एक, एक लाख दोन. मुख्यमंत्र्याला असं वाटलं एका लाखात जर ब्राह्मण बरोबर मूठ उघडली तर आपलं सरकारच पडते म्हणे आता, बस पुढच्या इलेक्शनला आपल्याला आमदारकीचं तिकीटच भेटत नाही, काही झालं चालते, पण याने मूठ उघडता कामा नाही. जसं एक लाख दोन म्हटलं की नाही, तसं मुख्यमंत्री साहेब टाळकून उठून उभे राहिले, सव्वा लाख देतो पण मूठ उघडू नको. हा? आणि उघडली तर सव्वा रुपया. आणि तेव्हापासून म्हण पडली झाकली मूठ सव्वा लाखाची. सज्जनांनो, ही जरी तुमच्या आमच्या व्यवहारामध्ये म्हण असली झाकली मूठ सव्वा लाखाची, तरी शास्त्रामध्ये याला एक न्याय सांगितलेला आहे. हा एक गुप्त गुपित न्याय. गुप्त म्हणजे सव्वा रुपया गुप्त होता आणि लिलाव कशाला चालू आहे हे गुपित होतं, गुप्त गुपित न्याय. मी कशा करता सांगतो? सव्वा रुपयासाठी नाही नाही, तुम्हाला न्यायाचे प्रकार सांगत होतो. याच्यापैकीच एका न्यायाने मला सांगतात की बाबांनो, तुम्हा आम्हाला जो नरदेह सापडला ना, हा कागदरी न्यायाने सापडला. पावला हा देह कागदरी.